हे बघा. पुढे चला, तिथे तिथे पटीत चला, पटी पटी आहे का ना पुढे मोठी.
हम्म. आणि हा पण
हो होय होय पण होय पण होय पण हा बघा, हाच बांधतो होय आयनावर असा गेला तिकडे तो कोपरा. मग वरनं दाखवीन तुम्हाला कुठे गेलाय तो.
याला लागून वरती फॉरेस्ट.
अहो, नाही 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 आपला ह्या हा हो, तो वरनं दाखवतो तुम्हाला फॉरेस्ट कुठं आहे तो.
हा नाही, त्या आपल्याला लागून आहे ना फॉरेस्ट. हां
हा बघा, हा ही भाषा आहे हा ही पण पूर्ण सगळी भाषा. ही ही पटी आहे, हे बघा मोठी. हे बघा तो बा- बांधवला का बघा तिकडचा. हा हा बांधवला. ही पटी आहे ही.
हां. हम्म. आणि हा रोड.
ही भाषेची आहे. हा हा वया ह्याच्या आता आता वरना तुम्हाला दाखवतो त्याला ठिकाणी. इथनं आता आपल्याला जावं तर हुशारी असं ना.
नाही, नका जाऊ नका. इथं वरती प्लॉट आहे तुमचं निघतंय, बघितलंय मी मॅपला.
हा नाही नाही मी चला तर तुम्हाला दाखवतो, चला या इकडे या या. हा रस्ता उन्हाने.
हा रस्ता ना टोटल.
हा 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 बघा, हा नाही असा असा हा बघा.
हा सरळ निघालाय तो. हा बघा हा.
नाही हा नाही, ही पायवाट, हा रस्ता इकडे खाय ना बघा.
हम्म.
हा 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 बघा टा टायर चाक.
दिसतंय दिसतंय तो.
हा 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 ह्या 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 मारले ना वैराला इकडे बघा.